संघटनेचे वाळवा तालुका अध्यक्ष आपले अविनाश खरात इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे देवाई तांदळे, शिवाजी वाटेगावकर महाराज, अरुण बोडके, प्रकाश कनक हे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आज आपणा सगळ्यांना सर्वांना बोलवण्याचं कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती वर्ष सध्या चालू आहे आणि आपण सगळ्यांनी टीव्हीवर, सोशल मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून बघितलं. परवा 31 मेला देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं पूर्ण देशभर त्यांची जयंती साजरी झाली. अगदी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबसुद्धा इंदोरला जिथं अहिल्यादेवी होळकरांनी राज्यकारभार केला त्या ठिकाणी अभिवादन करायला उपस्थित होते. आणि 300वे वर्ष याचा औचित्य साधून नरेंद्रजी मोदी साहेबांनी 300 रुपयाचा कॉईन, 300 रुपयाचा नाणं चलनात आणलं. तसं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा चौदीला 31 मेला देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सगळेच 4-5 मंत्री अभिवादन करायला आले होते. असं सगळ्या देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती 31 मे पासून साजरी झाली. आम्ही महाराष्ट्र धनगर समाज महासंघ परवा जळगावला बैठक झाली, त्या जळगावच्या बैठकीत असा निर्णय झाला की 31 मे जयंती आणि 13 ऑगस्ट पुण्यतिथी या मधल्या पिरियडमध्ये पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात त्रिशताब्दी जयंती वर्षाच्या निमित्तानं विविध कार्यक्रम किमान तालुका स्तरावर तरी एखादा मोठा कार्यक्रम द्यावा असा निर्णय झाल्यावर आणि बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम झाले, काही होत आहेत, त्याच्याच धर्तीवर आपण वाळवा तालुका महाराष्ट्र धनगर समाज महासंघाच्या वतीनं येत्या 15 तारखेला रविवारी दुपारी 4 वाजता आपल्या इथं शिराळ नाक्यावर जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्यापासून आपण मिरवणुकीला सुरुवात करणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. बरोबर 4 वाजता आपल्या तालुक्यातले जेवढे प्रमुख नेते मंडळी आहेत त्या सगळ्यांना आपण उद्घाटनासाठी बोलवलेलं आहे. आदरणीय अण्णासाहेब डांगे आप्पा असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय निशिकांत दादा असतील, राहुल दादा महाडिक असतील, सम्राट बाबा असतील, गौरव नायकवडे असतील, विक्रमभाऊ असतील, अभिजित पाटील, आनंदराव पवार बापू, हे सगळे सगळे पक्षाचे, कारण महाराष्ट्र धनगर समाज महासंघ कुठल्याही एका पक्षाचा किंवा कोणाशी बांधील नाही, फक्त समाजाशी बांधील. म्हणून सगळ्या कुठल्या पक्षाचा इथं कुठेही संबंध महासंघात नाही. आणि सगळे कार्यकर्ते आहेत ते वेगवेगळ्या पक्षात जरी काम करत असले तरी समाज म्हणून, महासंघ म्हणून सगळे एकत्र आहेत. आणि एकत्रित असा हा जयंतीचा कार्यक्रम आपण 15 तारखेला मिरवणुकीच्या माध्यमातून करतोय. मिरवणूक बरोबर 4 वाजता सुरू होईल. अण्णासाहेब डांगे चौक, गणेश मंडई, लाल चौक, गांधी चौक, यल्लामा चौक, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यापासून महावीर चौक, 1 नंबर शाळा आणि शिवाजी चौकात त्याची समारोप होईल. या मिरवणुकीच्या निमित्ताने आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्यासह सर्वांनी 9 आणि 10 तारखेला 54 गावात आमचा समाज आहे, धनगर समाज. त्या 54 गावाचा आम्ही दौरा केला आणि अतिशय उत्स्फूर्त असा समाजाचा या जयंती सोहळ्याकडं येण्याचा कल आम्हाला लक्षात आला. प्रचंड मोठ्या संख्येनं आमचे सगळे समाज बांधव परवा रविवारी इथं उपस्थित राहणार आहेत. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी बैठकीत ठरवल्याप्रमाणे समाजासमोर आम्ही आव्हान केलं की आपण जो आपला भंडाऱ्याचा पिवळा कलर आहे त्या पिवळ्या कलरचा शर्ट प्रत्येक पुरुषांनी घालावा आणि स्त्रियांनी पिवळी साडी नेसून यावं. या आव्हानाला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळताना दिसतोय. जसं मराठा आरक्षणाच्या बाबतीत महाराष्ट्रभर मराठा समाजाची आंदोलनं झाली आणि त्याचं आजही सर्वत्र नाव निघताना दिसतंय आपल्याला. स्वच्छतेच्या बाबतीत असो, शिस्तीच्या बाबतीत असो, त्यासारखंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जी जयंतीची मिरवणूक निघणार आहे ती मिरवणूकसुद्धा अतिशय शिस्तबद्ध निघावे यासाठी सर्व कार्यकर्त्यांचा प्रयत्न आहे. अगदी आमचे 30 कार्यकर्ते मिरवणुकीच्या अगदी शेवटी पाठीमागं असतील आणि जरी टाकणार कोणच नाही, कारण आम्ही तसं प्रत्येकाला मीटिंगमध्येच सांगितले की तुम्हाला पाण्याची बॉटल मिळाली, पाणी पिल्यानंतर बॉटल रस्त्यावर टाकायची नाही. आपला धनगर समाजाचा त्रास इस्लामपूरकरांना तसूभर सुद्धा होता कामा नये. एवढं शिस्तबद्ध आणि व्यवस्थित आपण मिरवणूक करायची असं आम्ही सगळ्यांना सांगितलंय. त्या पद्धतीनं समाज आमचा सगळा त्या पद्धतीनं चालणार यात शंका नाही. पण तरीसुद्धा चुकून समजा पाण्याची बॉटल मोकळी किंवा प्लॅस्टिकची पिशवी जर टाकली तर ती गोळा करायची यंत्रणा सुद्धा आमचे 30 कार्यकर्ते पाठीमागणं करतात. आम्ही महासंघाच्या वतीनं प्रत्येक गावात आव्हान केलं की आपलं जे पारंपरिक वाद्य आहे धनगरी ढोल, ते ढोल आपण सगळ्यांनी घेऊन यावे आणि तुम्ही किती आणणार सांगितलं विचारल्यानंतर प्रत्येक गावाने कोणी 5, कोणी 20, कोणी 25 असे 200 ढोल या मिरवणुकीत असणार आहेत. त्याचबरोबर 50 टाळकरी असणार आहेत. आमच्या या जयंतीच्या मिरवणुकीत कुठंही डॉल्बी किंवा हे नसणार आहे. पारंपरिक वाद्य आहे तेवढ्यांचाच फक्त वापर होईल. अगदी ढोल ताशेसुद्धा माळशिरसवरनं आपण मागवलेले आहेत. घोडे, उंट, मगाशी थोडंसं नावं सांगताना सदाभाऊंचं एक नाव सांगायचं राहिलं. आणि प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, DYSP साहेब, PI साहेब, नंतर BDO साहेब, हे जे आपले CO साहेब आमचे, हे जे आपले वाळवे तालुक्यातले प्रमुख आहेत ते सगळे या निमित्तानं आम्ही निमंत्रित केले, ते सुद्धा सगळेजण उपस्थित राहणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावरचे जिवंत असे आम्ही 5 हे केलेले आहेत, देखावे केलेले आहेत. ते देखावे सुद्धा यामध्ये असणार आहेत. एक अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती धनगर समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहानं साजरी करावी हा हेतू सर्व कार्यकर्त्यांनी ठेवला आणि समाजानं सुद्धा प्रचंड असा प्रतिसाद दिलेला दिसतोय. या मिरवणुकीला तालुक्यातून आम्ही आवाहन केलं की प्रत्येक कुटुंबातून किमान एक जोडी तरी या कार्यक्रमाला यावी. त्याचबरोबर प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की निमंत्रण देताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या फक्त धनगर समाजाच्या नव्हत्या, त्या धनगर समाजात जन्माला आल्या म्हणून आपल्याला त्यांचा विशेष आदर आहे, पण त्यांनी कार्य करताना सर्व जाती धर्मासाठी काम केलं. तर आपण प्रत्येकाने आपल्या गावात सगळ्या जाती धर्माच्या लोकांना जयंतीच्या कार्यक्रमाचं निमंत्रण द्या. त्या पद्धतीनं आज आपल्या माध्यमातून सुद्धा मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी सुद्धा जयंतीच्या या कार्यक्रमाला यावं. शिवाजी चौकात समारोप झाल्यानंतर विजया सांस्कृतिक हॉल, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळं आणि शिवाजी चौकात जवळ असल्यामुळं विजया सांस्कृतिक हॉलमध्ये येणाऱ्या सर्व बांधवांसाठी आपण प्रसादाची व्यवस्था तिथे केलेली आहे. अजून काही विषय असला तर विचारा.